भुमका पडियार प्रशिक्षण आदिवासी भवन चुरणी येथे एक दिवसीय प्रशिक्षण पार पडले. मेळघाटात अज्ञानामुळे मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा सुद्धा आहे. दरवर्षी अंधश्रद्धेमुळेही मोठ्या प्रमाणात मेळघाटात अनेक रुग्णांचा जीव जातो. येथील आदिवासी बांधव अजूनही अंधश्रद्धा सोडायला तयार नाहीत. त्यामुळे आरोग्य विभागाने सुवर्णमध्य साधत बाल व माता मृत्यू थांबविण्याकरिता भूमकांची भूमिकेला महत्त्व दिले आहे. यासाठी मेळघाटातील आरोग्य व्यवस्था चांगली व्हावी यासाठी आरोग्य विभागाकडून मेळघाटात अनेक उपक्रम राबविले जातात. माता मृत्यू, बाल मृत्यू, कुपोषणामुळे जगात मेळघाटाची ओळख निर्माण झाली आहे. मेळघाटात अंधश्रद्धा असल्यामुळे खेड्यापाड्यातील लोक उपचार करण्यासाठी दवाखान्यात न जाता गावातील भुमका पडियार यांच्याकडे जातात. अशी अनेक प्रकरणे मेळघाटात उघडकीस आली आहे. वेळेवर योग्य उपचार न मिळाल्यामुळे अनेक निर्दोष लोकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. उपचार करण्यासाठी थेट दवाखान्यात न येता भुमका पडियार यांच्याकडे जातात. या कारणामुळे रुग्णाला वेळेवर उपचार मिळत नाही. याचा अभ्यास मेळघाटात सेवा देणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी केला आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश अलोकार, डॉक्टर केशव कंकाळ यांच्या नेतृत्वात Chikhaldra तालुक्यातील चुरणी येथील आदिवासी भवन चुरणी येथे एक दिवसीय भुमका पडियार प्रशिक्षण शुक्रवारी पार पडले. मेळघाटातील आदिवासी बांधवांचा भुमका पडियार बाबा यांच्यावर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे आरोग्य विभागाच्या विविध योजनांपासून आदिवासी बांधव दूर राहतात. आदिवासी बांधवांनी भुमका पडियार बाबा यांच्याकडे जाणाऱ्या आदिवासी बांधवांना आरोग्य विभागामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधांचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित केले तर लाभार्थी या विभागाच्या सेवा घेतील आणि मेळघाटातील कुपोषण व बालमृत्यू कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होईल. यावेळी आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.